हाय, नमस्कार. तर आज आहे आमची ॲनिव्हर्सरी. हे देवपूजा करतायत म्हणून मी गपचूप करते आणि मोबाईल बी पडला त्यांना दाखवता दाखवता. तर मी एक व्हिडिओ बघितली होती कॉफीची, फोमवाली कॉफी जी रेस्टॉरंटमध्ये भेटते, त्याप्रमाणे मी सगळं तसं घेऊन ती कॉफी करण्याचा प्रयत्न केला, करतीये. तोपर्यंत तुम्ही प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि मा बघा, मी सगळं टाकलं त्याच्यामध्ये, कॉफी, साखर, कॉफी, चॉकलेट पावडर आणि आईस क्यूब टाकून मी मिक्सर लावते. आणि हे माझ्याकडून रोज होतं, मी मिक्सर लावलेला असतो पण चार्जर लावलेलं विसरून जाते आणि मग मी फिरवते. आणि आठ ते नऊ मिनटं मी कंटिन्यू तो मिक्सर त्यांनी जसं सांगितलं होतं व्हिडिओमध्ये तसं फिरवत होती, पण ते काही जमलं नाही. हे सुद्धा ओरडत होते, तरी पण मी क करतच होते की नाही आज काहीतरी करूया, आज आमच्या लग्नाला बारा वर्ष झाले, मी काहीतरी सरप्राईज देईल त्यांना, नाही का वेगळं काहीतरी करून दाखवेल. पण ते काही जमलं नाही, इतकं फिरवून पण ते काही झालं नाही. फायनली ते असं झालं, थोडंसंच काहीतरी फोम आलं त्याचा, पण मी ते तरी ब्लॅक कॉफीमध्ये ते फोम टाकून आणि त्यामध्ये मी चॉकलेट पावडर स्प्रेड केली आणि ते थोडंसं मिक्सरचं भांडं मी धुवून घेतलं दुधाने बरं का, कारण वाया कसं घालवायचं नाही का, आपण एवढं प्रेमाने कष्टाने करतो आणि ते असं वाया कसं घालवणार. तर तुम्ही असं करता का? मी तर करते बाबा. आणि मग त्याच्यावर थोडंसं चॉकलेट पावडर मी स्प्रेड केली आणि हार्ट शेप काढून फायनली असं तयार झालं. टेस्ट खूप छान झाली आहे, करून बघा.